तर मित्रांनो, फॅमिली विलेज ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता मी आलेलो आहो लोहीला मामाच्या भेटीला आणि मामा शेतात राहतात. तर चला पहिले मामाला भेटूया. पहिले मामाला बघावं लागेल कुठं आहे. तर आमच्या समीक्षा मॅडम पुढे गेलेले आहे आणि हे आहे मामाच्या शेतामध्ये जाण्याचा रस्ता. आणि समोर जे चोर दुसऱ्याच्या वावरातला हरभरा चोरत आहे ते आहे आमच्या समीक्षा मॅडम. आणि ते शेत जे आहे ते आमच्या मामाचंच आहे. समूह चोरतं का लोक मारायचे न चोरते हो का? कुठं गेले मामा? मामा दिसले का? गेले असन मग दुसऱ्या वावराय ना कुठं. तर मित्रांनो, मामाला भेटायला आलो होतो पण मामा शेतामध्ये आहेच नाही. मामा कुठं गेले आहे कोणालाच माहीत नाही. आता कुठं पाहा मामाला? तू छुपे हो कहा सतीश के मामा आहे ना समूह? बस होते ना ते निल्या बोंबलाचा बरं आपल्या नावानं. ओय चोट्टी, आपल्या वावरातही हरभरा आहे ना, बस होते ना. एवढा किती खात तू? चल, याच्या वावरातही बुरशी आलेली आहे हरभऱ्यावर. पाय काय शेतकऱ्याचं नुकसान आहे. चला, इकडं बाबा गेलेले आहे मामाला बघायला कुठं आहे. तर मामा तिथंही नाही आहे. बहुतेक मामा बैल चारायला गेले असेल कोणाच्या वावरात, नाही बैल घेऊन. आपण यावन मामाच गायब नाही राव. हो, आता मी चाललेला वापस कारण मामा वावरात नाही आहे. आपली गाडी रस्त्यावर उभी आहे. आता मी सुद्धा वापस चाललेला आहो. मामा आपल्याला भेटलेला नाही शेतामध्ये. हाय समूह, पाणी ठेवतो, जास्त पाणी खर्च नको करू. पहिले मी इथं राहत जाऊ ना, मस्त याच्यातून पाणी निघत जाई याच्यातून. आता पाणी नाही न काहीच नाही.
मेडी मेडी घे.
गहू नाही म्हणते ना. नाही, हरभरा काय पैसे चव नाही आहे ना आपल्याला.
मग गहू टाकला.
तर मित्रांनो, आता मी गाडीत बसणार आणि आम्ही चाललेलो आहोत आता कारंजाला.
लढते शेरी लढ रातभर.
नाही तरी लढते.
माहिती आपण तिकडला म्हणा, ते तिकडे आहे, इकडं दिसते, ते तिकडलं आहे ना भाऊ? ते तिकडं तर दिसते.
मित्रांनो, आमचे मामा आता आलेला आहे.
तर फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.